मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जणांना हा प्रश्न कधी ना कधी नक्कीच पडलेला असेल की लोकसभेमध्ये ramdas aathawale यांच्या गटाचा एकही खासदार निवडून आलेला नाही किंवा येत नाही, तरी देखील दरवेळी ramdas aathawale यांना भारतीय जनता पक्ष मंत्रीपद कसं काय बहाल करतं बरं? ramdas aathawale यांच्या गटाचा एकही खासदार आपल्या सोबत नाही तरी देखील ramdas aathawale यांना न चुकता मंत्रीपद देण्यामागे भारतीय जनता पक्षाची नेमकी काय भूमिका आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा आजचा हा इंटरेस्टिंग व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या आपल्या खास व्हिडिओला. भारतीय जनता पक्षातर्फे ramdas aathawale यांना सातत्याने मंत्रिपद का देण्यात येतं हे जाणून घेण्या अगोदर ramdas aathawale यांच्या राजकीय प्रवासाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. ramdas aathawale यांचा जन्म पंचवीस डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी सांगली जिल्ह्यातील आगळगावच्या आंबेडकरी विचारधारा असलेल्या कुटुंबात झाला आणि पुढे शिक्षणासाठी ramdas aathawale mumbai मध्ये आले. mumbai मध्येच त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर दलित पॅन्थरच्या माध्यमातून ramdas आठवलेंनी सामाजिक कार्यात आणि दलित चळवळीमध्ये उडी घेतली. सत्तरच्या दशकात राजा ढाले यांनी अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थरच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये दलित पॅन्थरची स्थापना केली आणि सुरुवात केली. त्या माध्यमातून दलित चळवळ सुरू झाली. या चळवळीच्या माध्यमातून दलितांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवर लढा देण्याचं काम सुरू झालं. राजा ढाले आणि नामदेव ढसाळ यांच्यानंतर ramdas aathawale यांनी दलित पॅन्थरचं नेतृत्व सक्षमपणे केलं. आत्ताचं संभाजीनगर आणि आधीचं औरंगाबाद या औरंगाबादमधील मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर करण्यासाठी आठवलेंनी खूप महत्त्वाची भूमिका बजावलेली होती. दलित पॅन्थर बरखास्त केल्यानंतर नव्वदीच्या दशकाच्या सुरुवातीला ramdas aathawale यांनी सक्रिय राजकारणामध्ये प्रवेश केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक गट पडू लागलेले होते. त्यामुळे ramdas आठवलेंनी देखील Republican Party of India Athawale गट या पक्षाची स्थापना केली. त्यानंतर ते विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून गेले. शरद पवार यांनी मुख्यमंत्री असताना आठवलेंनी समाज कल्याण, राज्य परिवहन आणि रोजगार हमी योजना मंत्री म्हणून काम देखील बघितलं. शरद पवार जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांच्यासमोर राज्यामध्ये सेना भाजप युतीचं मोठं आव्हान होतं आणि यांना शह देण्यासाठी शरद पवारांनीच ramdas aathawale यांना बळ दिलं. खरं तर शरद पवार यांनीच ramdas aathawale यांना चळवळीतून सक्रिय राजकारणात आणलंय असं बोललं जातं. ramdas आठवलेंच्या संसदीय राजकारणाची सुरुवात बाराव्या लोकसभेपासून म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सुरू झाली. तेव्हाचा दादर मतदारसंघ म्हणजे आजचा मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ यातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ramdas aathawale लोकसभेला निवडून आले. तेव्हा SHIVSENA भाजप यांच्या राजकारणाच्या विरोधात आपण काँग्रेससोबत जात असल्याची आठवलेंनी भूमिका घेतली होती. मात्र दोन हजार नऊ मध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला आणि तेव्हापासून त्यांनी शरद पवारांची अनेक वर्षांची साथ सोडली. पुढे सत्तेचं वारं भाजपच्या दिशेनं वाहू लागलं आणि तेव्हा मोदी सरकारच्या दुसऱ्यांदा झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात ramdas aathawale यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलं. सत्तेत राहिल्याने दलित समुदायाला या मंत्रिपदाचा फायदा होईल, सत्तेत राहिल्यानं आपल्याला आपल्या समाजासाठी काम करता येईल, विकास योजना आपल्या समाजातल्या तळागाळातल्या दलित लोकांपर्यंत पोहोचवता येईल अशी भूमिका त्यांनी त्यावेळी घेतली आणि आजही ते त्याच भूमिकेवर ठाम आहेत. आता प्रश्न असा आहे की लोकसभेमध्ये ramdas aathawale यांचा खासदार नसतानाही भारतीय जनता पक्ष सातत्याने ramdas aathawale यांना मंत्रिपद का देत आहे? तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातून प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे, राजेंद्र गवई यांच्यासारखे दलित चेहरे आहेतच, यांच्यासारखे दलित चळवळीचे नेते आहेतच. मात्र या सगळ्यांपेक्षाही ramdas aathawale यांनाच भारतीय जनता पक्ष जास्त जवळ का करतो? त्याचं कारणही तितकंच सरळ आहे. ramdas aathawale हे ज्याप्रमाणे राजकीय लवचिक भूमिका घेतात त्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे किंवा राजेंद्र गवई यांसारखे नेते अजिबातच घेत नाहीत. सत्तेत राहण्यासाठी आठवलेंप्रमाणे या लोकांची राजकीय लवचिकता अजिबातच नाही आहे. मात्र सत्तेत राहिल्याने आपल्याला आपल्या समाजासाठी नक्कीच काम करता येईल हा आशावाद ramdas aathawale यांना भाजपच्या आणखी जवळ आणतो. भाजपने सोशल इंजिनिअरिंगच्या प्रयोगातून दलितांमध्ये आपला आधार वाढवला आहे, ज्याचा फायदा त्यांना उत्तर प्रदेशमध्ये झाला हे बघण्यात आलेलं आहे. उत्तर प्रदेशामध्ये दलित मतदार आपल्याकडे वळवण्यात भाजपला बऱ्यापैकी यश मिळालं. याशिवाय भाजपवर संविधान बदलण्याचा सातत्याने आरोप होत आलेला आहे. दलितांवर भाजप अत्याचार करत आहे असा विरोधक आरोप करतात, तेव्हा मात्र ramdas aathawale भाजपची पाठराखण करतात. एका दलित राजकारण्याने भारतीय जनता पक्षाची बाजू उचलून धरल्याने त्याचा राजकीय संदेशही तितकाच प्रभावीपणे समाजामध्ये जातो. याशिवाय ramdas aathawale यांच्यासोबत असलेले सुशिक्षित आणि समजूतदार दलित मतदार जे आहेत ते संविधान बदललं जाईल या आरोपाला अजिबातच थारा देत नाहीत आणि इतरांनीही या आरोपाला थारा देऊ नये अशी भाजप या मतदारांकडून अपेक्षा करतो. आणि म्हणूनच ramdas aathawale या दलित चेहऱ्याला भारतीय जनता पक्षाने आपल्या जवळ ठेवलेला आहे. तसं बघितलं गेलं तर सगळेच पक्ष सगळ्याच समाजातील प्रमुख चेहऱ्यांना आपापल्या पक्षामध्ये आणण्याचा किंवा त्यांच्याशी जवळीक साधण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात. आता हेच उदाहरण बघा ना, एकीकडे जातीपातीचं विष कालवणारे शरद पवार पुरोगामित्वाचा ढोल वाजवतातच की, त्यांच्यावर तर प्रसारमाध्यमं कधी काही टीका करत नाही, मात्र ramdas aathawale काही बोलले की लगेच त्यांच्यावर टीका करायला सुरुवात होते. दोन हजार एकोणीसला लोकसभेमध्ये जेव्हा संसदीय अधिवेशन सुरू होतं तेव्हा त्या अधिवेशनामध्ये भाषण करत असताना ramdas aathawale असं बोललेले होते की राहुलजी, पहले मैं आपके साथ था जब आपकी सत्ता थी, आपकी सत्ता जाने के बाद मैंने हवा का रुख देखा और मैं narendra modi के साथ चला गया. हे बोलल्यानंतर अधिवेशनामध्ये उपस्थित सर्वच खासदारांमध्ये हशा पिकला होता. यातील गमतीचा भाग सोडला तर आठवलेंच्या सध्याच्या राजकीय भूमिकेला त्यांचं हे विधान खरंच खूप साजेसं आहे. लोकसभेमध्ये आपला खासदार नसतानाही आपल्याला मंत्रिपद कसं काय मिळतं असा प्रश्न जेव्हा आठवले यांना विचारला गेला तेव्हा त्यांचं उत्तर होतं की मला मंत्रिमंडळामध्ये घेतल्यामुळे देशाला संदेश जातो. माझ्या पक्षाचे उत्तर भारतात देखील युनिट आहेत, नागालँडमध्ये माझे दोन आमदार देखील आहेत, त्यामुळे या सर्व ठिकाणी संदेश पोहोचतो. मला मंत्रिपद देणं ही केवळ प्रतिकात्मक गोष्ट नाहीये, तर भारतीय जनता पक्ष सर्वसमावेशक आहे असा संदेश सर्वांपर्यंत पोहोचतो. ramdas aathawale यांचं हे म्हणणं बऱ्यापैकी प्रभावी ठरतं. ramdas aathawale यांचा मुंबईतील नगरपालिकांच्या काही वॉर्डांमध्ये थेट प्रभाव दिसून येतो. कितीही जरी नाकारण्यात आलं तरीही ramdas aathawale यांचा महाराष्ट्रामध्ये देखील एक ठराविक मतदार वर्ग आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारांचा फारसा प्रभाव जाणवला जरी नसला आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला पर्यायानं महायुतीला महाराष्ट्रामध्ये कमी जागा निवडून आल्या, मात्र ही गोष्ट विधानसभेला होणार नाही याची काळजी महायुती आणि भारतीय जनता पक्ष नक्कीच घेईल आणि त्यानुसार त्या दृष्टिकोनातून आपल्या पक्षाशी जवळीक असलेल्या सर्वच नेत्यांना दिशानिर्देश द्यायला भाजपने सुरुवात केलेली आहे. सामाजिक न्याय, ओबीसी, दलित मतदार आपल्याकडे कसे वळवता येतील यासाठी रणनीती आखण्यात आलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पक्ष आठवलेंचा एक दलित चेहरा म्हणून उपयोग करत आहे. आठवले देखील भारतीय जनता पक्षाला साथ देत आहेत, कारण आपल्या भूमिकेवर ramdas aathawale हे ठाम आहेत. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की सत्ता हातात असेल तरच आपल्याला आपल्या लोकांसाठी काम करता येतं. सबका साथ सबका विकास असा नारा यापूर्वीही भाजपने दिलेलाच होता आणि कदाचित त्याच दृष्टिकोनातून लोकसभेमध्ये खासदार नसतानाही एक दलित चेहरा आपल्याकडे असायलाच हवा या भूमिकेतून ramdas aathawale यांना मंत्रिपद मिळत राहतं. महाराष्ट्रात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीवर या गोष्टीचा कितपत परिणाम होईल हे बघणं इंटरेस्टिंग असेल. ramdas aathawale यांच्याशी जवळीक साधून सातत्याने त्यांना मंत्रिपद देण्यामागे भारतीय जनता पक्षाची काय भूमिका आहे याची काही कारणं आम्ही तुम्हाला सांगितली. या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला जर काही माहीत असेल तर ती आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. तुमची माहिती आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे.
अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच उतावीळ असतो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये सबस्क्राईब करा. आम्हाला पाठिंबा देत राहा, सहकार्य करत राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय अपडेट्स, राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.